अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, shivlilamrut या ग्रंथाचे parayan आपण कसे करावे. आता श्रावण महिना आपला चालू होणार आहे बघा. अमावस्या येत आहे चोवीस तारखेला, चोवीस जुलै, आणि पंचवीस तारखेपासून आपला श्रावण महिना महादेवांची सेवा, शिवांची सेवा आपल्याला करायची आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण बऱ्याचशा सेवा करणार आहोत, पण त्यापैकी खूप महत्वाची अशी सेवा आणि खूप सुंदर अशी सेवा आहे तर ती आपल्याला करायची आहे, ती म्हणजे shivlilamrut या ग्रंथाचे parayan. या ग्रंथाचे parayan आपण कशा पद्धतीने करू शकतो, तसेच तीन दिवसीय parayan कसे करावे, सात दिवसीय parayan कसे करावे आणि या पारायणाचं उद्यापन कसं करावं, ही संपूर्ण माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, भगवान शिवांची आपण जेव्हा सेवा करत असतो बघा, तर कुठलीही सेवा असू द्या, छोटी जरी सेवा केली त्याचं पुण्यप्राप्ती ही अगणित मिळत असते. आणि तुम्हाला सांगेल, भगवान शिवांची सेवा केल्यानंतर आपल्याला मोक्ष प्राप्ती मिळत असते. आपण बघा कितीही पुण्य केलं, किती कितीही म्हणजे आपण अध्यात्मामध्ये राहिलो, पण जेव्हापर्यंत जोपर्यंत आपण भगवान शिवांची सेवा करत नाही तोपर्यंत आपल्याला मोक्ष मिळत नाही असं म्हटलं जातं. आणि मोक्ष प्राप्तीसाठी किंवा त्या मार्गाने जात असतो तेव्हा आपल्याला कष्ट होत नाही, म्हणून आपल्याला काही ज्या सेवा असतात त्या भगवान शिवांच्या त्या ठराविक कालावधीमध्ये कराव्या लागतात. म्हणजेच कसं बघा, श्रावण महिना जो चालू होणार आहे या श्रावण महिन्यामध्ये खूप महत्व जे आहे ते दिलं जातं भगवान शिवांच्या सेवांना, आणि म्हणून ते आपल्याला करायचे आहे. आता shivlilamrut या ग्रंथाचं parayan आपल्या घरात होणं म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे. सर्वप्रथम हे सांगेन तुम्हाला, कारण सगळे काही parayan करत नाही, खूप कमी लोक असे असतात की या ग्रंथाचं parayan करत असतात आणि भाग्यवान व्यक्ती मी त्यांना मानेल, कारण त्यांच्या घरातच हे parayan होत असतं. मागच्या वर्षी मी देखील केलं होतं shivlilamrut या ग्रंथाचं parayan. त्यामुळे तुम्हाला सांगेल, तुम्ही देखील एक parayan आपल्या घरात होणं खूप आवश्यक आहे श्रावण महिन्यामध्ये, आणि नक्कीच करा. वर्षभरामध्ये एक वेळाच येत असतो श्रावण, आणि एक वेळा आपण एक parayan तरी हे आपल्या घरात होणं खूप आवश्यक आहे. आता हे parayan कसं करावं बरं बघा, हा ग्रंथ जो आहे तो तुमच्याकडे नसेल तर नक्कीच तुम्ही मागून घ्या, म्हणूनच हा व्हिडिओ लवकर टाकायचा एक प्रयत्न करते. काय बघा, हा असा ग्रंथ येत असतो, अगदी अगदी तुम्हाला दिसायला छोटा दिसेल shivlilamrut हा ग्रंथ अगदी दिसायला छोटा असेल, पण बघा ग्रंथ खूप ग्रंथ जो आहे छोटा आहे, पण अध्याय मात्र याचे खूप मोठे आहेत. म्हणून तुम्हाला सांगेल की या ग्रंथामध्ये पंधरा अध्याय दिलेले आहेत. आता बऱ्याच जे ग्रंथ आहेत त्यामध्ये चौदा अध्याय सुद्धा आहेत. बरेच लोक बोलतील माझे तर चौदाच अध्याय आहेत, पंधरा नाही आहेत. तर बऱ्याच ग्रंथांमध्ये पंधरा अध्याय येत असतात, तर काही ग्रंथांमध्ये चौदा अध्याय येत असतात, काही हरकत नाही. पंधरावा अध्याय हा वाचन वाचण्यावर आपल्यावर आहे, वाचावा की नाही वाचावा, त्यामुळे काही मनात शंका घेऊ नका आणि आपण या ग्रंथाचे parayan करायचे आहे. आता हे parayan करत असताना आपण कशा पद्धतीने करावं बघा, तीन दिवसीय सुद्धा तुम्ही या ग्रंथाचे parayan करू शकता किंवा सात दिवसीय सुद्धा तुम्ही या ग्रंथाचे parayan करू शकता, किंवा तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही एक एक करून असं पंधरा दिवसांमध्ये एक parayan करू शकतात. रोज एक अध्याय पठण केला तर पंधरा दिवसांमध्ये एक parayan तुमचं होऊन जाईल. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. पण याला नियम अटी असतात, लागू पडतात, त्यामुळे आपण जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं लवकर करायचा प्रयत्न करायचा आहे. आता तीन दिवस हे parayan करत असताना त्यांनीच करावं ज्यांना बैठकचा जास्त सराव असेल, जास्त वेळ तुम्ही बसू शकणार. ठीक आहे, तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही सात दिवसीय करा सप्ताह कालावधीमध्ये तरी देखील चालेल, कारण अध्याय मोठे असल्यामुळे आपली जास्त बैठक होईल, त्यामुळे आपल्याला त्रास व्हायला नको, हे पण लक्षात घ्या. आणि तुम्हाला जर सवय असेल बसायची किंवा तुम्ही करू शकणार तर सगळं घरातलं आवरून संसार प्रपंच करून परमार्थ करायचा आहे आपल्याला, तर तुम्ही तीन दिवसीय अवश्य करू शकतात. सात दिवशी अन्यथा तुम्ही तसं करावं, नाहीतर मग पंधरा दिवस, पंधरा दिवस म्हटलं की जास्त लांबणीवर जातं, म्हणून तुम्ही सात दिवसीय ठीक असतं. आता हे parayan करत असताना सर्वप्रथम पहिल्या दिवशी तुम्हाला भगवान शिवांचं मंदिर असेल तर नक्कीच तिथे तुम्ही दर्शन घ्या, त्यांना सांगावं की माझ्याकडून ही सेवा करून घ्या. आणि आपल्या घरामध्ये देवघरासमोर आपण संकल्प करावा. संकल्प आपण नेहमीप्रमाणे करतो त्या पद्धतीने आपण संकल्प करावा. भगवान शिवांना आपण सांगावं तुमची जर काही अडचण असेल बघा, त्या अडचणीला पर्याय नक्कीच मिळत असतो. आणि तुमची इच्छा जर काही असेल तर नक्कीच तुम्ही इथे म्हणून दाखवा, कारण भगवान शिव हे भोले आहेत, ते स्वभावाला एवढे निर्मळ म्हणजे एवढे भोले आहेत ना की लगेच प्रसन्न होत असतात. आणि तुम्ही जर जीवापासून मनापासून ही सेवा केली ना, मन लावून विश्वासाने केली तर नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती सुद्धा मिळू शकते. म्हणून संकल्प करत असताना तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही तिथे म्हणावी आणि तसं आपण संकल्पामध्ये बोलावं आणि नंतर आपण parayan सुरू करू शकतो. आता पारायणाच्या पहिल्या दिवशी पाठ मांडणी वगैरे करावी का? तुमची इच्छा असेल तर नक्कीच बघा एक पाठ मांडणी करावी. त्यावरती आपण दिवा अखंड लावला तर चालेल, नाही अखंड लावला तर तेवढ्यापुरता आपण वाचन करत आहोत तेवढ्यापुरता दिवा प्रज्वलित केला आपण तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. हा जो ग्रंथ असतो ग्रंथ आपल्याला पाटावर ठेवायचा असतो. पाटावरती आपल्याला पांढरं वस्त्र आपल्याला टाकायचं असतं, कारण भगवान शिवांना पांढरा रंग हा अतिप्रिय असतो. पांढरं वस्त्र अंथरावं, अखंड दिवा प्रज्वलित करता आला तर करावा किंवा मग नुसतं पूजेपुरता लावला तरी देखील चालेल. नंतर ग्रंथ आपण ठेवावा, ग्रंथाची पूजा करावी. आणि तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा आपण वाचनाला बसत असतो त्यावेळी तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा मग महादेवांचा कुठलाही मंत्र घ्या, तुम्हाला जो येत असेल, श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय, नमः शिवाय किंवा ओम तत्पुरुषाय विघ्ने महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, हा रुद्र मंत्र जो आहे तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अगदी कुठलाही मंत्र तुम्हाला शिवाचा येत असेल तर तो मंत्र घेऊन तुम्ही एक माळ जप नक्कीच करायची आहे. जसं बघा आपण कुठलेही parayan कुठलीही काही गोष्टी करत असताना घेत असतो त्या प्रकारे तुम्हाला हा जप घ्यायचा आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडेल की ताई जपमाळवर करा, कोणती जपमाळ घ्यावी, तुळशीची चालेल का किंवा रुद्र रुद्राक्षाची लागते, तसं काही नाही, साधी माळ तुम्ही घेतली अगदी तरी देखील चालेल. नंतर तुम्हाला या पारायणाला सुरुवात करायची आहे.
आता पारायणाची सुरुवात करत असताना कशी करावी बघा. पहिल्या दिवशी तुम्ही बसत असणार तेव्हा तुम्हाला सांगेल ग्रंथ तुमचा हवा, जपमाळा तुमची हवी, आसन तुमचं हवं, एकच वेळ ठेवायचा, सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला शक्य झालं तो ठेवा. पण तुम्हाला सांगेल भगवान शिवांची सेवा करत असताना संध्याकाळचा वेळ हा चांगला मानला जातो, प्रदोष काळ, तर तेव्हा तुम्ही वाचन केलं तर अतिउत्तम. तुम्हाला वेळ साध्य होत नसेल तर तुम्ही केव्हाही पठण करू शकता, अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत, ठीक आहे, तसा काही नियम नाही. तर तुम्हाला सांगेल तीन दिवसी parayan करत असणार तर तुम्हाला सांगेल पंधरा अध्याय आहेत आपले, तर पाच पाच पाच, तर पहिल्या दिवशी पाच अध्याय येतील, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय येतील आणि तिसऱ्या दिवशी पाच अध्याय. चौदा अध्यायांचा तुमचा ग्रंथ असेल तर शेवटच्या दिवशी तुमचे चार अध्याय येतील, अशा पद्धतीने करा. आणि सात दिवसी parayan जर तुम्ही करत असणार तर तुम्हाला सांगेल दररोज तुमचे दोन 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 असे चौदा अध्याय हे सात दिवसांमध्ये होतात. आणि पंधरा अध्यायांचा तुमचा ग्रंथ असेल तर शेवटच्या दिवशी तीन अध्याय येतील, म्हणजे पंधरावा अध्याय तुम्ही शेवटच्या दिवशी पठण करायचा, अशा पद्धतीने येईल. आणि तुम्हाला जर पंधरा दिवसाचा किंवा चौदा दिवसाचा तुमचा जो ग्रंथ असेल तेवढ्या एक एक अध्याय करत असणार तर तशा पद्धतीने सुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला parayan करायचं आहे. या या पद्धतीने आपण करूया. आता हे parayan करत असताना कोणते नियम पाळावेत, बरेच लोकांना प्रश्न पडतो shivlilamrut या ग्रंथाचं parayan करत असताना नियम अटी काय असतात. तर तुम्हाला सांगेल आपण हे parayan करत असताना सर्वप्रथम कांदा लसूण हा वर्ज्य करावा. हीट तयार होत असते, त्यामुळे ह्या दिवसांमध्ये आपल्या शरीराला त्रास होईल असं काही करू नका. आणि parayan आपण करत असताना आपल्या शरीरामध्ये सुद्धा काही बदल होत असतात, म्हणून कांदा लसूण हा वर्ज्य करावा, करता आला तर नक्कीच करावा. त्यानंतर बघा मांसाहार वर्ज्य करावा. आता चातुर्मास मध्ये बरेच लोक खात नाही किंवा श्रावणमध्ये पाळतच असतात, त्यामुळे हा नियम सांगायची गरज नाही. पण बघा बऱ्याच ठिकाणी श्रावण सुद्धा पाळला जात नाही, म्हणून मी तुम्हाला सांगेल ज्यांच्या घरात समजा shivlilamrut या ग्रंथाचं parayan तुम्ही करत असणार तर त्या दिवसांमध्ये मांसाहार आपल्या घरात होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, ठीक आहे. त्यानंतर परान्न हे वर्ज्य करावं, कुणाच्याही घरचं आपण खाऊ नये, परान्न हा म्हणजे टोटल बंद करावं, कुणाच्याही घरचं परान्न घेऊ नका. ना फक्त प्रसाद जर तुम्हाला मंदिरात वगैरे भेटला तर तिथे खाऊ शकतात, पण कोणाच्या घरचं जेवण तुम्ही करू नका. त्यानंतर हे parayan चालू असताना सात दिवस असो किंवा तीन दिवस असो तर कुणाचं उणी धुणे धुवू नका, कुणाचं वाईट चिंतू नका, कुणाला वाईट बोलू नका, या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. आता पाठ मांडणी करावीच का, हा पण बऱ्याच लोकांना प्रश्न असेल की पाठ मांडावाच का ताई, किंवा देवघरासमोर बसून आपण वाचन करू शकतो का. बघा माझ्या देवघरामध्ये जागा आहे बाजूला, ठीक आहे, तर तशी जर तुमच्या देवघराजवळ जागा असेल तर पाटावरती तुम्ही ग्रंथ पांढऱ्या वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवून द्या आणि नंतर तुम्हाला सांगेल वाचन करण्याच्या वेळी उघडवू शकतात आणि वाचल्यानंतर परत झाकून द्या. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. दररोजचे जे अध्याय असतात ते वाचन करून घ्या आणि ग्रंथ ठेवून द्या, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. असा काही नियम नाही की पाठ मांडणी करावीच लागते, तर असा काही म्हणजे नियम नाहीये हा. तुमच्या मनाला असेल की मला मांडायचा आहे पाठ तर मांडावा, नसेल तुमच्या मनात काही तर नाही मांडला तरी देखील चालेल. साधी आपलं देवघरासमोर बसून तुम्ही पठण केले अध्याय तरी देखील चालत असतं, ठीक आहे.
अशा पद्धतीने करू शकतात. आता बघा, तुम्हाला जर सुतक वगैरे काही आलं तर तिथे तुम्ही हा जो parayan असेल तुमचं चालणारच नाही, कुणालाच वाचायला चालणार नाही तुमच्या घरातलं. त्यामुळे सुतक आलं तर ते parayan थांबवून घ्या. नंतर सुतक गेल्यानंतर पुढे आपण अपूर्ण राहिलेलं parayan जे ते पहिल्यापासून सुरुवात करा आणि श्रावण नंतर जो काही महिना येईल पुढचा त्या महिन्यात केलं तर चालेल का? हो, अवश्य चालेल, कारण हे अपूर्ण राहिलेलं parayan आपलं पुढचे पुढे होऊन जाईल. आपल्या हातात सुतक नसतं, येणं आपल्याला माहिती नसतं. ठीक आहे, मासिक धर्म वगैरे तुमचा आला महिलांचा तर तुमच्या घरातील दुसऱ्या कोणाकडून ते parayan पूर्ण करून घ्या. अशा पद्धतीने करा. नाहीच कोणी भेटलं करायला तर चार दिवस जाऊ द्या, नंतर पुढे कंटिन्यू तुम्ही ते parayan करून घ्या. अशा पद्धतीने करू शकतात. आता उद्यापन या ग्रंथाचं कसं करावं किंवा या पारायणाचं उद्यापन कशा पद्धतीने करावं? बघा, आपण आपल्या देवघरासमोर आपण जे काही रोजच्या रोज जेवण करणार आहोत ते सुद्धा आपण नैवेद्य तिथे दाखवायचा आहे ग्रंथाला आणि नंतर आपण जेवण करायचं आहे. ठीक आहे, जो parayan करणार आहे त्याने, जसं मी बोलली बिना कांदा लसूणचं ते आपल्याला ग्रहण करायचं असतं, तर तो नैवेद्य आपल्याला ग्रंथाला दाखवायचा, नंतर आपण जेवण करायचं. पण मात्र उद्यापन असतं त्या दिवशी देखील आपल्याला जेवण बनवायचं असतं. आपण ग्रंथाला नैवेद्य वगैरे दाखवायचा, सगळी काही पूजा वगैरे करायची, मात्र त्या दिवशी आपल्याला शिवमंदिरात जायचंय. आपल्या घराजवळ शिवमंदिर प्रत्येकाचं असतंच, असं कोणतंच गाव नाही की तिथे शिवमंदिर नाही. तर शिवमंदिरात आपल्याला जायचंय. तिथे गेल्यानंतर आपल्याला एक नारळ घेऊन जा, नंतर दक्षिणा आपण अकरा रुपये का असेना दक्षिणा तिथे घेऊन जा, दक्षिणा तिथे अर्पण करायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल, बेलपान जे असतं तीन पानांचंच बेलपान व्हायचंय भगवान शिवांना, हे लक्षात घ्या. बऱ्याच महिला म्हणजे हा नियम पाळत नाही, तुटलेलं बेलपान सुद्धा आपण व्हायचं नाही किंवा दोन पानं जे असतात ते सुद्धा व्हायचं नाही. तीन पानांचं एक जरी बेलपान असलं तरीही चालेल. तर असे अकरा पानं राहिले तर अतिउत्तम, एकशे आठ असते तर अतिउत्तम, पण एक जरी बेलपान असलं तरीही चालेल, पण चांगलं असावं. आणि ते बेलपान तुम्हाला शिव मंदिरात जाऊन शिवपिंडीवर व्हायचं आहे. महादेवांना तिथे दक्षिणा अर्पण करावी. एक तांब्या भरून जल जे असतं पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. या पद्धतीने तिथे जाऊन महादेवांना सांगावी की असं असं parayan माझं संपन्न झालेलं आहे, तुम्ही माझ्याकडून सेवा करून घेतली म्हणून मनापासून त्यांना शरण जा आणि त्यांना कृतज्ञता व्यक्त करा की माझ्याकडून तुम्ही हे parayan करून घेतलं. तसेच तुम्हाला सांगेल, तिथे ब्राह्मण असतील तर ब्राह्मण किंवा भटजी असतात मंदिरांमध्ये, त्यांना आपण पांढरे वस्त्र दान करायचे आहे. धोतर जोडा असेल तर तो दान करू शकतात, टोपी असेल किंवा उपरणं असतं ते दान करू शकतात. आता बरेच महिला बोलतील की ताई माझी एवढी परिस्थिती नाही किंवा एवढं मी दान करू शकत नाही, तर तुम्हाला सोपं सुद्धा सांगेल, अगदी पांढरा रुमाल असतो, हात रुमाल असतो बघा, तो सुद्धा तुम्ही दान केला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तुमच्या परिस्थितीनुसार दान करा, या पद्धतीने करा. तसंच तुम्हाला सांगेल, तांदूळ जे असतात पांढरे तांदूळ सुद्धा तुम्ही दान करायचे आहेत त्या दिवशी तिथे. आणि तुम्हाला सांगेल, जे काही बघा पांढऱ्या वस्तू असतात त्याचं तुम्ही वाटप करू शकता प्रसाद म्हणून किंवा दान म्हणून. लाया असतात, बताशे असतात, पांढऱ्या ज्या काही वस्तू आहेत किंवा खीर असेल तर खीर तिथे तुम्ही मंदिरात देऊ शकता. तुमच्या पद्धतीने, तुमच्या मनात आहे भाव तशा पद्धतीने तुम्ही दान करू शकता किंवा तिथे अर्पण करू शकता. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आणि मंदिरात तुम्हाला त्या दिवशी मात्र जायचंच आहे. पहिल्या दिवशी नाही गेलं तरी चालेल, तुम्ही देवघरासमोर बसून संकल्प केला तरी चालेल, पण मात्र उद्यापनाच्या दिवशी पूर्ण संपन्न झाल्यानंतर घरात पूजा करावी, नैवेद्य वगैरे दाखवावा आणि आपण मंदिरात जाऊन या पद्धतीने दानधर्म करायचा आहे. ब्राह्मण बाबा नसतील मंदिरांमध्ये तर काय करावं बघा, तिथे गरीब कोणीतरी असतील, बाहेर बसलेले असतात बरेच लोक, गरीब लोक बसलेले असतील की ज्यांची परिस्थिती नाही, त्यांना खूप गरज आहे कपड्यांची किंवा या दानाची, अशा लोकांना तुम्ही दान करा. भगवान शिव कोणत्या रूपात तुमच्याकडून दान स्वीकारतील हे सांगता येत नाही, म्हणून अशा लोकांना तुम्ही दान देऊ शकतात. तसेच तुम्हाला सांगेल, पोथीचा जो मांडणी आपण करणार आहोत तिथे पोथी असेल तर ठीक आहे, नाही ठेवता आली तर तुम्ही बघा छोटं घर असेल, उचलता येत असेल तर तुम्ही उचलू शकता, ठेवू शकता. दररोज अध्याय वाचन करावे, परत ठेवू शकता. फक्त तुम्हाला सांगेल, पोथीला नैवेद्य आणि आरती मात्र आपण रोज करायची आहे. पोथीची सकाळ संध्याकाळ आरती नाही जमली तरी चालेल, पण एक वेळा तरी आरती घ्यायचा प्रयत्न करा करा. महादेवांची आरती म्हणावी सकाळी किंवा संध्याकाळी, या पद्धतीने तुम्ही करा. किंवा वाचन केल्यानंतर लगेचच नैवेद्य दाखवा, आरती करून घ्या आणि ग्रंथ आपण ठेवू शकतो, या पद्धतीने करावा. तर अशी साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे parayan करायचं आहे. काही त्यामध्ये म्हणजे अवघड नाहीये, अगदी सोपी पद्धत आहे. हे parayan कधीही श्रावण महिन्यामध्ये तुम्ही करू शकतात. हा ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर नक्कीच मागून घ्या. अगदी छोटा असा ग्रंथ आहे shivlilamrut. या ग्रंथाचं parayan नक्कीच आपल्या घरात एकतरी करा श्रावण महिन्यामध्ये असं सांगेल. तर या पद्धतीने आपल्याला shivlilamrut या ग्रंथाचं parayan करायचं आहे. नक्कीच श्रावण महिन्यामध्ये एकतरी parayan आपल्या घरात होणं खूप आवश्यक आहे. नक्कीच या ग्रंथाचं parayan आपल्या घरामध्ये करा. चला मग सांगितलेली माहिती ही महादेवांच्या चरणी अर्पण करते, स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.